कागल निढोरी राज्यमार्गावर ट्रक आणि मोटरसायकल यांच्यात समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात दोन तरुण गंभीर झाले. तर पुणे बेंगळूर महामार्गावर महामार्ग ओलांडणाऱ्या एका वृद्ध महिलेला मोटरसायकल स्वारानं उडवलं, त्यामुळं पासष्ट वर्षांच्या शांताबाई कांबळे गंभीर जखमी झाल्या. हे दोन्ही अपघात आज सकाळी साडेदहा ते अकरा वाजण्याच्या सुमारास झाले. कागल तालुक्यातील पिंपळगाव खुर्दमधील चोवीस वर्षीय अंबू विठ्ठल फोंडे आणि एकवीस वर्षीय दीपक इंजू जंगले हे दोघं जण गवंडी काम करतात. आज सकाळी ते कामासाठी सिद्धनेर्लीला गेले होते. सिद्धनेर्ली ते वन्नूर दरम्यान असलेल्या एका ओढ्याजवळील वळणावर रेशनचं धान्य घेऊन निघालेल्या ट्रकची आणि मोटरसायकलची समोरासमोर धडक झाली. त्यामुळं अंबू फोंडे आणि दीपक जंगले हे दोघं मोटरसायकलीवरून रस्त्यावर फेकले गेले, तर मोटरसायकलीचं पुढचं चाक निखळून पडलं. या अपघातात अंबू फोंडे याच्या डोक्यासह दोन्ही हात आणि डाव्या पायाला जबर मार लागला, तर दीपक जंगले याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. अन्य प्रवाशांनी आणि ट्रकमधील हमालांनी दोन्ही जखमींना तातडीनं रुग्णवाहिकेतून cpr रुग्णालयात पाठवलं. या अपघातात मोटरसायकलचा चक्काचूर झाला, तर ट्रकच्या दर्शनी भागाचं मोठं नुकसान झालंय. अपघातामुळं या मार्गावरील वाहतुकीची मोठी कोंडी झाली होती. दुसरीकडे फोंडे आणि जंगले यांची प्रकृती गंभीर झाल्यानं दोघांनाही खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. दुसरा अपघात पुणे बेंगळूर महामार्गावर शाहू हायस्कूलजवळ झाला. पासष्ट वर्षांच्या शांताबाई कांबळे महामार्ग ओलांडत होत्या, त्यावेळी साके इथल्या मोटरसायकल स्वारानं त्यांना जोराची धडक दिली. त्यामुळं महामार्गावर आपटलेल्या शांताबाईंच्या डोक्याला आणि उजव्या खांद्याला मोठा मार लागला. त्याच मोटरसायकल स्वारानं शांताबाई यांना उपचारासाठी कागलच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. कागल निढोरी राज्यमार्गावर गेल्या चार दिवसातील हा दुसरा भीषण अपघात आहे. तर राष्ट्रीय महामार्गावरही अपघाताचं प्रमाण वाढलं आहे.